नगरपरिषद निवडणुकीची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. केवळ काही दिवसांत प्रचार सुरू होणार आहे, तर अर्ज मागे घेण्याची मुदतही संपली आहे. अशा परिस्थितीत निवडणुकीची रणधुमाळी चांगलीच रंगू लागली आहे. विविध उमेदवार आपापल्या ताकदीने प्रचारात उतरत आहेत. दरम्यान मतदार राजा देखील आपला उमेदवार नेमका कसा असावा याची बारकाईने चाचपणी करताना दिसत आहे. याच पार्श्वभूमीवर रिसोड नगर परिषदेच्या प्रभाग क्रमांक 5ब मधील उमेदवार अभिषेक सपकाळ यांच्याशी खास मुलाखत घेतली आहे फिरोज शहा यांनी. तर बघूया अभिषेक सपकाळ यांचे विचार, भूमिका आणि पुढील दृष्टिकोन.
नगर परिषद निवडणुकीची रणधुमाळी ही सुरू झालेली आहे. अवघ्या काही दिवसावर जे प्रचार आहे ते सुरू होणार आहे. त्याला काही दिवसच शिल्लक राहिलेले आहेत प्रचारासाठी. अनेक उमेदवारांनी आपले बाशिंग बांधून येथे तयार आहेत, आपले उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. याचबरोबर अनेक प्रभागातून जे उमेदवार आहेत त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. आज आपल्यासोबत प्रभाग क्रमांक 5ब मधील उमेदवार अभिषेक सपकाळ हे आपल्यासाठी आपल्या ग्रामीणच्या माध्यमातून अनेक प्रश्नांना जे उत्तरे देण्यासाठी इथे उपस्थित आहेत. सर्वप्रथम आपला ग्रामीणमध्ये मी फिरोज शाह आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो आणि अभिषेक भाऊशी आपण काही बातचीत करणार आहोत. त्याबद्दल तर आपला ग्रामीणमध्ये भाऊ आपलं सहर्ष स्वागत आहे. मला सांगा, आपण रिसोड नगर परिषदेत उभे आहात नगरसेवक पदासाठी. आपल्या मनात हा का बरं उमेदवारी अर्ज तुम्ही दाखल करण्याचा असा निश्चय केला?
सर्वप्रथम मी माझ्या प्रभागांच्या ज्या काही समस्या आहेत त्या प्रशासनासमोर मांडण्यासाठी मी माझ्या आंदोलनामार्फत जो काही प्रयत्न केलेला आहे, पण जे माझ्या प्रभागातल्या समस्या आहेत, जे माझे वंचित घटक असलेले जे माझे लोक आहेत, त्या लोकांचं नेतृत्व करण्यासाठी त्या लोकांनीच मला या निवडणुकीच्या सामोरे जाण्यास प्रयत्न दिलेले आहेत. आणि ज्या समस्या मी माझ्या आंदोलनाच्या मार्फत ज्या लावण्याचा प्रयत्न केलेला आहे त्या अजूनही काही त्यांना पाहिजे तसे यश मिळालेलं नाही. पण जे पद आपल्याला पाहिजे असते ते पद मला यासाठी पाहिजे की मी माझ्या समस्या, ज्या माझ्या प्रभागातल्या समस्या आहेत त्या प्रशासनासमोर मांडून त्या यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी मी या निवडणुकीच्या सामोरे आलेलो आहे.
अच्छा, ज्या आपण वेळोवेळी आंदोलन केलेले आहेत त्या समस्या ज्या सामान्याच्या होत्या त्या मार्गी लागल्या नाही, यासाठी आपण उमेदवारीच्या रिंगणात आहात. तर आपण निवडून आल्यानंतर आपल्या सगळ्यात महत्त्वाचे जे समस्या आहेत त्या कोणत्या आहेत आणि त्या कशा प्रकारे तुम्ही सोडवणार?
सर्वप्रथम माझ्या प्रभागामध्ये जो पाणी टंचाईचा प्रश्न निर्माण होतो, जसे की आपण बघत आहोत की येणाऱ्या या काळामध्ये किंवा होऊन गेलेल्या या काळामध्ये अतिवृष्टीमध्ये पाऊस खूप जास्त प्रमाणात झालेला आहे आणि माझ्या प्रभागातला जो विकसित भाग आहे, त्या विकसित भागामध्ये जे माझे वंचित लोक आहेत त्या लोकांच्या अक्षरशः घरामध्ये सुद्धा पाणी गेलेलं आहे किंवा त्यांना जो जेवणाची जी व्यवस्था आहे ती रात्रीच्या वेळी सुद्धा करता आली नाही की कारण की त्या घरामध्ये खूप सारं पाणी भरलेलं होतं. मला सर्वप्रथम या प्रशासनाकडून माझ्या लोकांसाठी फक्त त्या लोकांच्या विकास कामासाठी फक्त मला तिथे एक सुरळीत पाणी टंचाईचा प्रश्न सुरळीत लावायचा आहे आणि जो काय रोडचा प्रश्न आहे तो रोड मार्गी लावायचा आहे. एवढ्यासाठी मी या निवडणुकीत खूप सारे प्रयत्न करणार आहे आणि माझ्या लोकांचा विकास करण्यासाठी मी प्रामाणिकपणे प्रयत्न करणार आहे.
पण नक्कीच तुमचे प्रयत्न कायम राहतील, परंतु जर या घडामोडीत जे मतदार आहेत त्यांनी तुम्हाला नाकारलं आणि तुम्हाला निवडून नाही दिलं तर ही तुमची घोडदौड आहे ती सुरू राहणार का?
नक्कीच माझी जी धावपळ आहे माझ्या लोकांसाठी आहे आणि मी यश मिळो न मिळो हे नंतरचा प्रश्न राहिलेला आहे. यश नाही मिळालं तरीही मी माझ्या लोकांसाठी धावपळ करणार आहे आणि यश जर मिळालंच आहे तर 101% मी माझ्या लोकांचा विकास करून दाखवेन.
नक्कीच. सध्या रिसोड जी नगर परिषद आहेत यामध्ये सगळ्यात कमी वयाचे उमेदवार तुम्हाला सध्या बघतायत आणि महत्वाचं तुम्हाला राजकीय वारसा काही आहे का?
नाही, माझ्या मागे काही राजकीय वारसा नाही आहे. मी एक रोजमजुरी करणाऱ्या व्यक्तीचा मुलगा आहे, सर्वसामान्य घरातला मुलगा आहे आणि जे कमी वयाचे उमेदवार म्हणून जे ओळखले जात आहे मला, तर ॲडव्होकेट श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी जो माझ्यावरती विश्वास दाखवला आहे, माझ्यावरतीच नाही या संपूर्ण वाशिम जिल्ह्यामध्ये त्यांनी जे युवांना प्राधान्य दिलेलं आहे, जास्तीत जास्त बाळासाहेबांनी या वाशिम जिल्ह्यामध्ये कमी वयाच्या उमेदवारांना यावेळेस चान्स दिलेला आहे. तसेच रिसोड नगर परिषदमध्ये मला जे साहेबांनी जो काही उमेदवारी दिलेली आहे त्यासाठी मी खूप सारे प्रयत्न करणार आहे आणि साहेबांचे मी शब्दात त्यांचेही आभार मानतो की माझ्यासारख्या सर्वसामान्य घरातल्या मुलांना त्यांनी प्राधान्य दिलं आणि मी माझ्या लोकांसाठी तो खूप काही विकास करण्यासाठी मी कटिबद्ध प्रयत्न करेल.
नक्कीच. आपल्याबरोबर प्रभाग क्रमांक 5ब मधील अभिषेक सपकाळ हे होते. त्यांनी अनेक गोष्टी आपल्याला सांगितल्या आहेत की निवडणुकीत विजय मिळाल्यानंतर कशा प्रकारे ते सामान्याच्या समस्या सोडवणार आहेत. याचबरोबर आपण अनेक जे उमेदवार आहेत त्यांच्या देखील मुलाखती घेणार आहोत, महत्त्वाचे जे मुद्दे आहेत ते देखील छेडणार आहोत. तरी मी आपल्या सर्वांना विनंती करतो की आपला ग्रामीण या यूट्यूब चॅनलला आपण लगेच सबस्क्राईब करा आणि या महत्त्वाच्या घडामोडीवर लक्ष आवर्जून आपलं असू द्या.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.